जय भीम. मी अजय प्रक्षाळे, ऑल इंडिया पॅन्थर सेना सोलापूर जिल्हा युवा महासचिव. दिनांक सहा एक दोन हजार चोवीस रोजी सोलापूर शहर येथे हिंदू जन आक्रोश मोर्चा रॅली चं आयोजन केलेलं आहे. या रॅलीला, हिंदू रॅलीला आम्ही आमचा विरोध नाही. या हिंदू रॅलीला जे प्रवक्ते येणार आहेत टी राजा, हे दोन समाजात तेढ निर्माण करणारे भडकाऊ भाषण करतात. सोलापूर शहर हे गुन्ह्या गोविंदाने नांदणारे शहर असून अशा या प्रवक्त्याने दोन समाजात तेढ निर्माण करत असल्या कारणाने दोन या प्रवक्त्याला सभेचा अर्ध सभेत कॅन्सल करून कॅन्सल करावी, अन्यथा मी अजय प्रक्षाळे ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीनं मी भर सभेत आत्मदहन करेन असा इशारा मी ऑल इंडिया पॅन्थर सेनेकडून देतो. जय भीम, जय भारत.
आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.